नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असले पाहिजे. तर आज गणपती गौरीचा आज सणाचा चौथा दिवस आणि आज चौथ्या दिवसामध्ये 3 दिवस कसे गेले काय कळले नाही. तर आज गौरीचं आगमन होणार. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. मी सुजल अंदरलेकर आपल्या मिस्टर कोकणी सुजल या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, पाठीमागं बघू शकता, ऊन आत्ताच आले, पण काय दिसत नाही मला, पण डोळ्यावर होतो सर्व. आत्ताच थोड्या वेळापूर्वी पाऊस पडत होता आणि त्यानंतर आता उन्हाला सुरुवात झालेली आहे, कौलं ऊन आलं आहे. आणि आज बघूया कुठे कुठे जाऊ आपण आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. असं ट्राय करतो की पूर्ण डेली व्लॉग, डेली म्हणजे आजच्या दिवसामध्ये काय होईल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर पूर्ण व्लॉग बघा आजचा आणि सोबत राहा. नेटवर्कचा पण इश्यू आहे, काय माहीत काय 2-3 दिवस नेटवर्कही नाही इकडे, तर त्यामुळे व्हिडिओ पण अपलोड करायला भेटल्यात नाही. परत ऊन गेला आणि ढग आले, परत पाऊस पडेल वाटतं. आणि आजचा चौथा दिवस, 3 दिवस कसे गेले कळले नाही. अजून ह्या 2 दिवस बाकी आहेत आणि 6व्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन होईल. आणि दुसरं काय नाही, जे बघू आता. तर मित्रांनो, आता मी जातो आहे माणगावला, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कशासाठी जातो ते तुम्हाला सांगेनच. आता मी मसल्यामध्ये आलेलो आहे आणि तर थोडं काम आहे डॉक्टरकडे, तिथे जातो आहे. पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. माणगावमध्ये बघूया काय ट्रॅफिक वगैरे आहे का. आणि माणगाव पूर्ण भरलं आहे गर्दीने, गाड्याने. गणपतीच्या 4 दिवस आधीपासूनच आहे. आणि माणगावमध्ये तुम्हाला मी थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करेन मार्केट वगैरे. तर सोबत राहा व्हिडिओ. तर पुलावरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आज ऊन पडलं आहे, सकाळपासून पाऊस होता. मग कसं आलं थोडं, परत थांबलं. मसल्याचं पूल आहे, पावरा फाटा. तर आपण आता ST स्टँडवर किंवा इथे आपल्याला ST मिळून जाईल. तर बघूया आता आतमध्ये जायला, ST स्टँडमध्ये जाऊ की ते भेटेल आपल्याला माणगावला जायला. तर बसने जाणार आहोत आपण. फायनली आपल्याला बस मिळालेली आहे मसला ते माणगाव. आणि आता आपण माणगावला जातोय.
तो गाडीमध्ये पब्लिक तर आहेच आणि आता आपण चांदिवली सोडलेला आहे. तर साई आलेली आहे आणि साईला गाडी थांबले. बरीचशी पब्लिक माणगावमध्ये येण्यासाठी. तो साईमधून आपण निघालेलो आहोत आता. माणगावचं मार्केट तर तुम्हाला दाखवतो इथूनच. आज गर्दी तर खूप कमी वाटते गाड्यांची, तरी पण मार्केट खूप गजबजलं आहे. कोकण नगरी पूर्ण गजबजली आहे. तर मंडळी ह्या गणेश उत्सवासाठी पब्लिकमध्ये गाडी अटकले. तर फायनली माणगाव बस स्टँडमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. कुठे जायचं आहे?
कुठे बोलला वामा कुठे मी नाही मला माहिती नाही, जाऊया.
आणि इथे लागले श्रीवर्धन मुंबई लागले इथे गाडी आणि आपण डेपोमध्ये जाऊया आता. तर माणगाव डेपोमध्ये आलो इथे, आलो बाहेर थांब आलो, बाहेर थांब आलो. इथे ST महामंडळ माणगाव यांचं गणपती बाप्पा विराजमान झालं आहे. आणि आज गर्दी तर खूपच कमी आहे. तर आता आपण आहे.
आई तुझी ती काळजी आहे म्हणून सकाळी उठल्यापासून पाठी लागले.
आणि आता आम्ही जातोय मुळवा रोडला. आणि सो पोचलो आता दवाखान्यामध्ये जाऊ. आम्ही पुढे आलेलो, बट पाठी होतं ते.
एक मिनिट लागला ना.
नाही. तर मित्रांनो, माणगावला गेलो होतो. मोबाईलची बॅटरी पण उतरली होती आणि चार्ज उतरली होती. मी जास्त मग काय शूट केला नाही आणि लेट झालो यायला, डॉक्टरकडे गेलो होतो. तर आता मी तुम्हाला गौरी आईचं आगमनाचे व्हिडिओ नाही बहुतेक बघायला भेटणार, पण आगमन झालेलं आहे आणि आता आरती वगैरे चालू आहे. तुम्हाला गौरी आईचं आगमन झालेलं आहे, ते विराजमान झालेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. आज चौथा दिवस, वेळ नाही भेटला पण थोडासा प्रयत्न असेल. आणि आता आम्ही आरतीला जातोय, आरती वगैरे करू आपण. त्यानंतरला रात्रीचा 12 नंतर जाऊ आपण. मग नंतरला रात्रीच्या नाश्त्यात वगैरे भजन वगैरे होतं, ते तुम्हाला मी दाखवेन आपल्या व्हिडिओमध्ये. तर ते कंटिन्यू राहा तुम्ही. आणि आत्ता आरतीला जायचं आहे आपल्याला, चला तर जाऊया आपण.
माझे दास विष्णुदास रामा, विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळू, जीवे भावे ओवाळू, ये विठ्ठल माझे माऊली, ये विठ्ठल माझे माऊली. असो नसो भाव तुझे राजा, काळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा, जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा, पार्वती ओवाळू पार्वती ओवाळू तुझ गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, तुझे उजळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमागे गळा, जय देव जय देव जय शिव शंकर देवी देवी सागर मंथन मणिगे, रामाजी अवचित हरहर सापडले, तो अनुपान
अच्छा.
तर मित्रांनो, आपण आरती वगैरे झालेली आहे आणि आता आपण नाचायला आलेलो आहोत. तर तुम्हाला थोडंफार दाखवतो मी नाचायला आलेलो आहोत. तर गावाकडील वाला डान्स नृत्य, घागरी नृत्य हा तुम्हाला मी दाखवतो. सेपरेट व्हिडिओ आपली यूट्यूब चॅनलवरती पडूनच असेलच आणि हा छोटासा ब्लॉग दाखवून मी नंतर एंड करीनच. तर थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न असेल तर पूर्ण बघा.
माझा गणपती पावला पावला नवसाला, माझा गणपती पावला पावला नवसाला.
नंदलाला मुरलीवाला हे गिरधारी तोलणवाला, अलगद बाई याच्या घोड्या तरी दिसतय काना.